छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त नार्थकोट मैदान इथं शिवशंभो गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचं आयोजन करण्यात आलं होतं. याला शंभूप्रेमींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
महाराष्ट्रात सध्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्फूर्तिगीतांनी लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या अभिजित जाधव आणि अम्मू जाधव या भावंडांच्या शिवशंभो गर्जना या लोकप्रिय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी परिवहन सभापती राजन जाधव, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, उद्योजक मनीष सुरवसे, हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, धाराशिवचे माजी नगरसेवक पिराजी मंजुळे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपले विचार मांडले.
ज्यावेळेस आपण संघटनेची स्थापना केली होती त्यावेळेस असा एक ट्रेंड होता की नेत्याच्या मुलांच्या संघटना मोठ्या होतात. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांच्या मुलांच्या मुलीच्या संघटना मोठ्या जोमाने काम करत होत्या. आज त्या संघटना संपल्या आहेत, पण संभाजी आरमार आज पण त्याच ताकदीनं काम करते. संभाजी आरमार आज पण त्याच जोमानं काम करते. संभाजी आरमार कारण त्यांचा वारसा सत्तेवर आधारित होता, आपला वारसा सत्यावर आधारित आहे. आपला वारसा छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित आहे, आपला वारसा छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आहे. ज्या शिवशंभूसाठी जीवाचा भंडारा करायची ताकद मावळ्यांमध्ये होती, त्या मावळ्यांच्या भरोशावर ही संघटना चालते, येणाऱ्या काळात देखील चालत राहील.
आरमारच्या कार्याविषयी खूप आधीपासून मनामध्ये प्रचंड असा आदर आहे. तो आदर दिवसेंदिवस वाढत चाललाय, कारण संभाजी आरमारचे संस्थापक सन्माननीय श्रीकांत बापू डांगे असोत किंवा शिवाजी तात्या वाघमोडे असोत, यांनी जर शब्द दिला तर काम आपलं असलं तरी आपल्यापेक्षा जास्त ते स्वतःच काम आहे म्हणून ते काम तडीस जाईपर्यंत पूर्ण प्राणपणानं झोकून देऊन काम करणारी ही संघटना आहे. कारण संघटनेतले इतर सगळे मावळे मला माहिती आहेत, एकदा तात्यांनी शब्द दिलाय, एकदा बापूंनी शब्द दिलाय म्हणजे तो शब्द आपल्याला पूर्ण करायचाच आहे, एवढी श्रद्धा या नेतृत्वावर ठेवणारी ही संघटना आहे. आता खरं तर राजकीय काही बोलायला नको, पण आमदार देवेंद्र दादा इथं उपस्थित नाहीत म्हणून त्यांच्या वतीनं त्यांचा निरोप फक्त एवढाच सांगतो. दादांच्या विधानसभेच्या निवडणुकीत आरमारनी पूर्ण ताकदीनं दादांचं जे काम केलं, दादा वारंवार त्याचा उल्लेख करतात आणि दादांनी परवा पण एका भेटीमध्ये बापूंना सांगितलंय, या पुढच्या काळामध्ये कायम भाऊ म्हणून, आमदार म्हणून नाही तर भाऊ म्हणून, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा मावळा म्हणून संभाजी आरमार सोबत कायम राहील, हा शब्द आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या वतीनं त्यांचा एक मित्र म्हणून मी तुम्हाला देतो.
100 खुर्च्याच्या हॉलमधून आज नार्थकोटच्या हजारोंच्या संख्येने असलेल्या या मैदानावर आपण हा अत्यंत दिमाखदार सोहळा आपण या ठिकाणी आज साजरा करत आहोत, त्याचा मनस्वी आनंद आहे. गेल्या 17 वर्षापासून सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढत असताना, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देत असताना, त्यांच्या सर्व प्रश्न मिटवत असताना बघता बघता या संभाजी आरमारला 17 वर्ष कसं झालं हे देखील आज सर्व हे इथं जमलेले जे इथं आलेले लोक आहेत आणि घरात बसून जे जे लोक संभाजी आरमारवर प्रेम करतात, संभाजी आरमारला सर्व पद्धतीने हातभार लावलाय, संभाजी आरमारच्या सोबत काय काय कार्यकर्ते गेल्या 17 वर्षापासून सर्वसामान्य लोकांसाठी झटतायत, या सर्वांच्या प्रयत्नामुळे, सर्वांच्या सहकार्यामुळे संभाजी आरमार आज 17 वर्ष 17वा वर्धापन दिन अशा दिमाखदार सोहळ्याने आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
नॉर्थकोट मैदानावर या प्रसंगी हजारोंच्या संख्येनं माता भगिनी आणि शिवप्रेमी मावळ्यांची उपस्थिती होती. अभिजित जाधव आणि अम्मू जाधव यांनी सादर केलेल्या एक से बढकर एक शिवगीतांनी तसंच गोंधळ गीतं आणि देशभक्तीपर गीतांनी वातावरण शिवमय झालं होतं. यावेळी सादर केलेल्या प्रत्येक गीतावर मावळे बेभान होऊन नाचत होते. विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी आणि हजारोंच्या मुखातून होणाऱ्या शिवरायांच्या जय जयकाराच्या गर्जनेनं मैदानावरील प्रत्येकजण मंत्रमुग्ध झाला होता. 2.5 तासांच्या सादरीकरणामध्ये जाधव बंधूंनी शिवकाळाची अनुभूती दिली. त्यासोबतच वाद्यवृंदानं देखील तितकंच बहारदार सादरीकरण केलं.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, अमित कदम, राजेश पाटील, सागर संगवे, रेवण कोळी, राज जगताप, मल्लिकार्जुन पोद्दार, सोमनाथ मस्के, प्रदीप मोरे, तेजस चौधरी, नारायण माने आदींनी परिश्रम घेतले.